रेसिपीमध्ये आपण छान असे मार्केटमधून आणतो असे कुरकुरीत समोसे बनवणार आहे. तर मी त्यासाठी एक परात घेतलेली आहे. त्यामध्ये आपण एक वाटी असा बारीक असा रवा घेणार आहोत. तर बघू शकता बारीक असा मी रवा घेतलेला आहे. एक वाटी तो परातीत टाकून घेतलेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. तर नंतर थोडंसं असं हाताने क्रश करून जिरं घालते, म्हणजे आणखी छान लागते. व एक चम्मच असं गरम कडकडीत तेल घालूया मोहनासाठी, म्हणजे आणखी क्रिस्पी होईल. हे सर्व मी एकजीव करून घेते. आता हे सर्व असं मस्त मिक्स करून घ्यायचं. तेलात थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. पूर्ण तेल असं छान असं मिक्स करून घ्या. तर बघू शकता मी पूर्ण तेल असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊया. शकता छान असा मी रवा असा मळून घेतलेला आहे. तर आता आपण त्याची एक छान मस्त चपाती लाटूया. तर मी त्यासाठी एक पोळपाट घेतलेला आहे. तर आता आपण आपली चपाती लाटून घेऊया. अशी हलक्या हाताने मस्त म्हणजे थोडी पातळ, जास्त पातळसुद्धा नको आणि जास्त जाडसुद्धा नको, अशी आपण छान अशी चपाती लाटून घेऊया. तुम्ही ही रेसिपी करून ठेवू शकता व कुठं जाण्यासाठी पण सोबत नेऊ शकता. छान अशी स्नॅक्सची रेसिपी आहे. मार्केटपेक्षाही घरी छान बनवली तर छान अशी मी गोलसर अशी चपाती लाटून घेतलेली आहे. एवढी जाडसर असायला हवी. तर तुम्ही अति पातळसुद्धा लाटू नका आणि अति जाडसुद्धा लाटू नका, कारण अशा प्रकारे तुम्ही लाटून घ्या म्हणजे आपले समोसे छान असे फुगले जातील. तर आता आपण याला छान असे मस्त चिरून छान काप केलेले आहे. तुम्हाला ज्या शेपची हवी आहे तुम्ही ती शेप देऊ शकता. तर मी असे छान असे त्रिकोण आणि चौकोन असे कापून घेणार आहे. छान मस्त असे लागते आणि तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. तर बघू शकता असे सर्व मी कापून घेणार आहे. समोसे छान असे कापून घेतलेले आहे सर्व. तर तेल छान असं कडकडीत तापलेलं आहे. तर आता आपण हे सर्व मस्त सोडून घेऊया.
एका बॅचमध्ये जेवढे समोसे बसते तेवढेच तळा, म्हणजे छान असे फुलले जाईल. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटते ते. खूप छान लागते. आपण बाहेरून आणतो त्याच्यापेक्षा घरी तुम्ही छान करा, म्हणजे छान असे आपले समोसे लागते. तर आता मी असे हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत सर्व फ्राय करून घेते व तुम्हाला पण दाखव. छान असे आपले समोसे गोल्डन कलर येईपर्यंत छान मी तळून घेतलेले आहे. तर आता आपण याला एका मस्त प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही आवाज किती छान असे क्रिस्पी झालेले आहे. तर अशा प्रकारे मी सर्व असे छान असे तळून घेतलेले आहे. तर बघू शकता किती छान असं आहे क्रिस्पी झालेले आहे. आवाजावरूनच आपल्याला लक्षात येते. तर मी एक तुम्हाला फोडून दाखव फोडून दाखवते. एवढे छान असे मस्त कुरकुरीत झालेले आहे, खूप गरम आहे. तर आता आपण यावर छान असा चाट मसाला टाकूया, म्हणजे आणखी छान असा आपल्याला टेस्ट लागेल. तर तुम्हाला ज्या मसाला आवडत असेल तर तुम्ही तो मसाला त्यावर घालू शकता व याचा स्वाद घेऊ शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली ती रेसिपी.